नवीन वर्षातली ही पहिली रेसिपी, मग ती गोडच हवी आणि ही गोड रेसिपी आहे गाजर हलवा. नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं स्वागत. सर्वात आधी तुम्हा सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. आणि या नवीन वर्षाची सुरुवात करूया एका गोड पदार्थाने आणि तो पदार्थ म्हणजे गाजरचा हलवा. हा गाजरचा हलवा अगदी योग्य प्रमाणात आणि अचूक पद्धतीने कसा करायचा, चला पाहूया. तर हा गाजर हलवा करण्यासाठी इथे मी ही 1 किलो गाजरं घेतली आहेत. तर हलव्यासाठी गाजर घेताना शक्यतो अशी ही मध्यम आकाराची निवडून घ्यायची आणि खूप जास्त जून किंवा जाड गाजरं घ्यायची नाही. ही मध्यम आकाराची गाजरं मुळातच चवीला फार गोड असतात, त्यामुळे ही अशा पद्धतीने ही निवडून घ्यायची. आता हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेत, पुसून घेतलेत. आता याची साल काढून घ्यायची. तिथे तुम्ही बघू शकता यावर अशी छोटी छोटी मुळं असतात, तर याचं साल काढून घ्यायचं आणि हा इकडचा भाग आणि हा टोकाचा भाग कट करून हे आपल्याला गाजर किसून घ्यायचे. तर गाजर किसण्यासाठी शक्यतो ही अशी मध्यम आकाराची जी किसणी आहे ती वापरायची. खूप जास्त बारीक किसणी, जसं की ही अशी बारीक किसणी असते त्या किसणीने किसायचं नाही, या अशा मध्यम आकाराच्या किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर आता असे हे सर्व गाजर आपण किसून घेऊया. हे थंडीचे 3-4 महिनेच आपल्याला ही गाजरं मार्केटमध्ये पाहायला मिळतात आणि ही गाजरं मार्केटमध्ये आली आहेत म्हणजे गाजर हलवा हा बनलाच पाहिजे. तर तुम्ही देखील ही गाजरं घेऊन या आणि अशा पद्धतीने गाजर हलवा नक्की करा. खरं तर हा गाजर हलवा खायला जितका टेस्टी लागतो तितकाच ते गाजर किसण्याचं काम कंटाळवाणं वाटतं, पण आपल्या घरातली छोटी मंडळी त्यांचा उत्साह खूप वाढलेला असतो. आणि इथे बघा माझी मुलगी तिच्या छोट्याशा किसणीने गाजर किसत आहे. तर आता इथे हे सर्व गाजर किसून झाले आहेत. तर मी इथे 1 किलो गाजर घेतले होते. तर 1 किलो गाजरामध्ये आपण त्याचे साल काढले, त्याचबरोबर त्याचा मागचा पुढचा भाग काढून टाकला, त्यामुळे त्याच्या वजनामध्ये थोडा फरक पडला. तर साखरेचं प्रमाण अचूक व्हावं म्हणून हा किस मी मोजून घेतला आहे. तर मी या वाटीच्या मापाने मोजल्यानंतर बरोबर 4 वाट्या हा भरला आहे. तर त्यामुळे आपल्याला साखरेचा अंदाजही व्यवस्थित येईल. तर आपण यामध्ये किती साखर घालायची हे पुढे पाहणारच आहोत. तर सर्वात आधी आपण हा गाजराचा किस तुपावर परतून घ्यायचा आहे. तर इथे एक कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये घालायचे 2 चमचे तूप आणि तूप साधारण असं गरम झालं की यामध्ये घालायचे गाजराचा किस. आता इथे गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हा किस तुपामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्या तुपामध्ये परतल्यामुळे गाजराचा किस हा हळूहळू मऊ पडतो, त्याचबरोबर गाजर स्वतःचं असं पाणी रिलीज करतं आणि त्या पाण्यामध्ये हा किस शिजला की त्याची चव अप्रतिम लागते आणि त्याचबरोबर त्याचा रंगही बदलतो.
तर आता हे छान परतून झालंय आणि साधारण 20% तरी हे शिजलंय. आता यामध्ये घालायचं आपल्याला दूध. तर इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून गार करून घेतलंय आणि हे साई सकट घेतलेलं दूध आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याला एक उकळी आली की यावर झाकण ठेवून हे आपल्याला शिजवून घ्यायचंय. आता इथे याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर यावर झाकण ठेवण्याआधी यामध्ये अशी पळी किंवा चमचा ठेवायचा आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं, जेणेकरून हे दूध उतू जात नाही. आता 5 मिनिटांनंतर बघूया. तुम्ही बघू शकता हे दूध बऱ्यापैकी आटायला सुरुवात झाली आहे. आता हे पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पळी ठेवून पुन्हा त्यावर झाकण ठेवून 5 मिनिटांकरता शिजू द्यायचं. आता झाकण उघडून पाहूया. तर इथे बघू शकता तुम्ही हे दूध बऱ्यापैकी आटलं आहे आणि कडेला साय जमा झाली आहे. ती साय ही अशा पद्धतीने काढून पुन्हा यामध्ये मिक्स करायची. त्याचबरोबर हे गाजर देखील चांगलं शिजलं आहे. आता यामध्ये आपण घालायचे आहेत काजू आणि बदामाचे तुकडे आणि मनुका, आणि हे सर्व ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून 2 मिनिटांकरता वाफ काढायची. आता इथे बघू शकता तुम्ही यातलं दूध पूर्णपणे आटलं आहे. त्याचबरोबर जे ड्रायफ्रुट्स घातले होते आपण ते चांगले शिजले देखील आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायची साखर. तर सुरुवातीला आपण गाजराचा किस मोजला तेव्हा 4 वाट्या भरला होता, तर 4 वाट्यांसाठी इथे आपल्याला घालायचे 1 वाटी साखर. जर तुम्ही साखर खात नसाल तर इथे साखरेऐवजी गूळ देखील वापरू शकता. तर 1 वाटी साखरेऐवजी तुम्ही अर्धी वाटी गूळ घालायचे. आता ही साखर या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता जशी साखर विरघळते तसं हे मिश्रण थोडं सैलसर होतं. आता या स्टेजला गॅसची फ्लेम ही हाय करायची आणि हाय फ्लेमवर सतत परतत आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. साधारण 6-7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता यातलं पाणी चांगलं आटलं आहे आणि मस्त रसरशीत असा हा गाजर हलवा तयार झाला आहे. आता यामध्ये घालायचे फ्रेश वेलची पावडर आणि या वेलची पावडरचा मस्त असा सुगंध सगळीकडे पसरलाय आणि मस्त रसरशीत असा हा गाजर हलवा खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही देखील हा गाजर हलवा अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
तुम्ही पाहिलंच की किती मस्त असा हा हलवा झाला आहे. आता खाताना हा तुम्ही गरमागरम खा किंवा फ्रीजमध्ये ठेवून थोडा थंड करून खा. तर मला हा थंड केलेला आवडतो. अगदी मस्त गोडाचं प्रमाण अगदी अचूक झालं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण खवा टाकला नाहीये, तो अगदी खव्यासारखा लागत आहे. तर तुम्ही देखील या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीने गाजर हलवा नक्की करा आणि कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.